रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबर यांच्यावर केलेल्या वक्तव्यानंतर नीरा येथील मुस्लिम बांधव हे आता संतप्त झालेले आहेत. नीरा येथील पोलीस चौकीमध्ये येऊन त्यांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. काय त्यांचं नक्की म्हणणं आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही आता पोलीस चौकीमध्ये आलेला आहात आणि इथं तुम्ही अ, कारवाईची मागणी केलेली आहे, कोणकोणत्या विषयावर तुम्ही इथं आलात?
नमस्कार. आज आम्ही समस्त नीरा मुस्लिम समाज व पंचक्रोशी यांच्या वतीने जे तो रामगिरी महाराज जो आहे त्याच्या त्यांनी जे आमचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्यावरती जे आक्षेपार्ह विधान केलं होतं की जे अतिशय चुकीच्या पद्धतीने काही माहिती नसताना आपण काहीतरी बोलायचं आणि प्रकार झोतात यायचं आणि समाज समाजामध्ये त्याची भांडणं लावायची, ह्यांचंच एवढं काम एवढंच काम त्या महाराजाचं आहे. तर त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी व तसेच त्याच्यावरती लवकरात लवकर महाराष्ट्रातील दंडविधान विविध दंडविधानाच्या अंडर त्याच्यावरती खटला किंवा म्हणजे एफ आय आर दाखल व्हावी असं आम्ही निवेदन सर्व समाजातर्फे घेऊन आज पोलीस स्टेशनला नम्रपणे दिलेलं आहे. आमची भावना सरकारने प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे. खरं तर असे महाराज ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस एखाद्या समाजाची भावना दुखावली जाते आणि त्यातून समाजा समाजात तेढ निर्माण केल्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आज या महाराष्ट्रात झालेला आहे. सरकारने याची आमच्या समाजाची आक्रोश लक्षात घेऊन त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मी सरकारला समाज तर्फे और सर्व समाजातर्फे विनंती करतो. व तसेच बदलापूरला जे दोन चिमुरड्या मुली त्यांच्यावर जो अमानुष अमानवीय जे सैतानी जो त्यांच्यावरती अत्याचार झाला त्या नराधमाला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक खटला चालून त्याच्या त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी असे आम्ही सर्व समाजाच्या वतीने आज प्रशासनाला निवेदन देऊन मागणी केलेली आहे.
आणखी काही लोक आपल्याबरोबर आहेत. अ, काय सांगाल मोहम्मद पैगंबरावर केल्याच्या का जे अ, टीका केली गेली त्यांच्याबद्दल जे अ, चुकीचे वक्तव्य काढलं गेलं त्याच्यानंतर तुम्ही सर्व संतप्त झालेले दिसताय, पोलीस चौकीत आलेले आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
खरं तर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम हे इस्लामचे शेवटचे पैगंबर आणि कुराण असं म्हणतं की मोहम्मद पैगंबर रहमतुल्लिल आलमीन आहेत, म्हणजे ते सगळ्या विश्वासाठी आलमसाठी नबी म्हणून आलेले आहेत, ना की फक्त मुसलमानांसाठी. तर हा संदेश जर तुम्ही हिंदू काही पुस्तकं वाचली, काही हिंदू स्कॉलर किंवा संत महात्म्यांची वाणी ऐकली, तुकाराम महाराजांचं तर एक अभंग आहे याच्यावर की सगळ्यांसाठी कृपा म्हणून ते आले. आणि ह्या मातीत साधू संतांचे विचार रुजलेले आहेत, शाहू फुले आंबेडकरांचे विचार रुजलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला फार मोठा संदेश दिलेला आहे. अशा ह्या भूमीत जर ह्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कोण करत असेल, काय त्याचा हेतू असेल, तर हा महाराष्ट्र कदापि असले विचार सहन करणार नाही आणि असल्या लोकांना सुद्धा समाजात आम्ही सहन करणार नाही. यांची जागा समाजात नसून तर हे लॉकअपमध्ये असले पाहिजेत आणि सरकारने ह्या भावनांचा आदर करून हे त्वरित ओळखून समाजात तेढ निर्माण करून जर काही लोकांना त्यांचा फायदा काढून घ्यायचा असेल तर हे समाजासाठी, लोकांसाठी, ह्या भूमीसाठी अतिशय वाईट आहे. आणि ह्याची त्वरित दखल घेऊन ह्या लोकांना त्वरित कारवाई केली पाहिजे. याच्यातून न्यायव्यवस्था बळकट होईल आणि प्रशासनाचा, सरकारचा उद्देश लोकांच्या लक्षात येईल. तर आणि जी बलात्काराची घटना बदलापूरमध्ये झाली, खरं तर ही असली लोकं हे समाजात आपल्या राहतात, ही अतिशय गंभीर गोष्ट आहे की ह्या लोकांच्या मनात असले विचार आहेत. म्हणजे आपण म्हणतो की भेड के अंदर भेडिया, ह्या लोकांना मोकळं राहण्याचा कदापि अधिकार नाही आहे. त्यांच्या त्या मुलीच्या आईवडिलांवर जो आज ते भोगतायत किंवा ती त्यांची हळहळ आहे ती आम्ही समजू शकतो, कारण आम्हाला पण लहान मुलं आहेत. फार संतप्त आमचे प्रतिक्रिया याच्याबद्दल आणि हे सरकारने त्वरित ह्याची दखल घ्यावी, ह्याच्यात कदापि विलंब करू नये. फास्टॅग कोर्टात खटला चालवून त्वरित शिक्षा द्यावी, ह्यातून न्यायव्यवस्था जिवंत राहील आणि लोकांचा विश्वास राहील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद हा खपवून घेतला जाणार नाही असं मुस्लिम संघटनाच्या वतीने म्हटलं जाते. त्याचबरोबर बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा देखील या संघटनांनी निषेध केला आहे.